यूट्यूबवर चमका तुम्ही माझ्या चॅनलवर.
काय नाही.
पण एक वड लावला असता तो किती झाले?
लावला आहे, लावला आहे, मी वावरात लावला एक वड. लावला आहे, दाखवायचा का? हे आहे एका गावचं वनवैभव. या या ठिकाणी आपण पाहू शकतो, भरपूर प्रमाणात झाडे लावलेली आहेत. वडाची झाडे जास्त आहेत, त्यानंतर सागाची, आणि हे आहे जांभळाचं झाड. अशा प्रकारे विविध झाडांचे संगोपन या ठिकाणी झालेलं आहे.
बोलून दे ते म्हणला मला वाघी पॉईंट आहे म्हणला मला.
हे आहे म्हसोबाचं मंदिर. या ठिकाणी असे भरपूर झाडे आहेत.